डॉल्फिननंतर प्राण्यात कोणी हुशार बुद्धिमान असेल तर तो आहे चिंपाजी. चिंपाजीची तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील, मात्र असा व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही कधीच पाहिला नसेल. या चिंपाजीने पुढे काय केलं हे नक्कीच बघा, मात्र त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कोण्या एका प्राणी संग्रहालयातील आहे. संग्रहालयाला अनेक लोक प्राणी पाहायला येतात, मात्र काही प्राणी त्या लोकांच्या कुतूहलाचा विषय बनतात. हा चिंपाजी देखील लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, एक महिला चिंपाजीला हातात ॲपल घेऊन दाखवत आहे, तर चिंपाजी एकाच जागेवर उभा राहून हात लांबवून ॲपलची मागणी करत आहे. हा व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या मोबाईलमध्ये शूट केलेला आहे. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत असून चिंपाजीने दिलेल्या इम्प्रेशनची लोक फॅन झालेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर असे काही हावभाव आहेत जे पाहून अनेकांना हा व्हिडिओ लाईक करण्यास भाग पडलेला आहे. माणसामध्ये तर अनेक कलाकार आहेत, प्राण्यातील हा सर्वात मोठा कलाकार असे देखील अनेक कमेंट या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. या व्हिडिओला वीस लाखाहून जास्त लोकांनी पाहिले तर पंचवीस हजार लोकांनी आतापर्यंत या व्हिडिओला लाईक केलेला आहे. या चिंपाजीची अदाकारी, या चिंपाजीची कलाकारी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.